ज्ञान व पुण्याचा खरा आधार. सुमना कथा, धम्मपद गाथा आठ. ही कथा जेतवन श्रावस्ती येथील आहे. अनाथपिंडिकाच्या कन्या सुमना हिचा मृत्यू झाला तेव्हा तिने शेवटच्या क्षणी आपल्या वडिलांना भाऊ म्हणून संबोधले. वडील दुःखी झाले की मुलीने मृत्यूपूर्वी आपलं मानसिक संतुलन हरवलं. पण बुद्धाने सांगितले की सुमना सकृदागामी होती, म्हणजे वडिलांपेक्षा एका पायरीने पुढे. म्हणूनच तिने त्यांना भाऊ म्हटलं. ही कथा आपल्याला शिकवते की वयाने नाही, तर ज्ञानाने व पुण्यानेच माणूस खरा मोठा होतो. पूर्ण व्हिडिओ बघा आणि बुद्धांच्या या गाथेचा खरा संदेश जाणून घ्या. एक. जेतवन विहार. श्रावस्तीतील जेतवन विहार अनाथपिंडिकाने बुद्धांसाठी बांधला होता. दोन. अनाथपिंडिकाची भक्ती. अनाथपिंडिक नेहमीच धर्मासाठी कार्यरत असायचा. तीन. सुमना परिचय. त्याची कन्या सुमना देखील धर्मकार्यात मदत करायची. चार. सुमनाची तब्येत बिघडते, पण अचानक सुमना आजारी पडली. पाच. मृत्यूशय्या. मृत्यूशय्येवर तिने वडिलांना भाऊ म्हणून संबोधले. सहा. वडिलांची वेदना. अनाथपिंडिक दुःखी झाला आणि विचार करू लागला की मुलीने शुद्ध हरवली का? सात. बुद्धांकडे प्रयाण. त्याने आपल्या शंकेचं निरसन करण्यासाठी बुद्धांकडे गेला. आठ. बुद्धांसमोर शंका मांडणे. त्याने बुद्धांना आपल्या शंकेबद्दल सांगितले. नऊ. बुद्धांची करुणा. बुद्धांनी करुणेने त्याला शांत केले. दहा. सुमनाची आध्यात्मिक अवस्था. बुद्ध म्हणाले, तुझ्या मुलीने आपलं भान गमावलेलं नव्हतं. अकरा. आध्यात्मिक पायरी. तू स्नोतापन्न होतास, पण ती सकृदागामी होती, म्हणजे एका पायरीने पुढे. बारा. भाऊ संबोधनाचं कारण. म्हणूनच तिने तुला भाऊ म्हटलं. तेरा. बुद्धांची शिकवण. बुद्ध म्हणाले, यामुळे दुःखी होऊ नकोस. चौदा. गाथा उच्चारण. आणि बुद्धांनी गाथा सांगितली, इध नंदती पेच्च नंदती. पंधरा. पुण्याचा आनंद. पुण्य करणारा या लोकातही आनंदित होतो आणि परलोकातही. सोळा. सद्गतीचे फळ. सद्गतीला पोचून तो अधिकच आनंदित होतो. सतरा. संदेश. उमरेने नाही, ज्ञानाने आणि पुण्यानेच माणूस मोठा होतो. अठरा. चिंतन. ही कथा आपल्याला ज्ञान आणि पुण्याचा खरा अर्थ सांगते. एकोणावीस. Call to action. ही शिकवण मनाला भावली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
इध नंदती पेच्च नंदती कतपुण्यो उभयत्थ नंदती पुण्यं मे कतंती नंदती भिय्यो नंदती सुग्गती गतो. अर्थ मराठीत, जो पुण्यकर्म करतो तो या लोकातही आनंदित होतो आणि मृत्यूनंतर परलोकातही आनंदित होतो. असा पुण्यात्मा मी पुण्य केले आहे या विचाराने आनंदित होतो आणि सद्गती, स्वर्गीय गती प्राप्त करून आणखीनच अधिक आनंदित होतो.